भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! हिंदुस्तान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद!
भारत माता की
हमसे जो टकराएगा पाकिस्तानच्या बैलाला.
चूर चूर हो जाएगा पाकिस्तान. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान
मुर्दाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद!
महाडमध्ये मुस्लिम समाज बांधवांकडून पहेलगाम येथील दहशतवादी हल्ल्याविरोधात निषेध आंदोलन. महाड पोलादपूर माणगावमधील मुस्लिम समाज अतिरेक्यांविरुद्ध एकवटला. पहेलगाम इथं झालेला हल्ला हा पर्यटकांवरती नाही तर तो भारताच्या सार्वभौमत्वावर झालाय, अख्तर पठाण यांचं वक्तव्य. देशाच्या पंतप्रधानांनी आणि भारताने अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यातील दहशतवाद्यांना ठेचून काढलं पाहिजे, बशीर पठाण यांचं वक्तव्य. पहलगाममध्ये झालेला हल्ला माणुसकीला काळीमा फासणारा, आम्हाला पैगंबरांनी शिकवण दिली आहे, बेगुनांवरती हल्ला करू नये, मोहम्मद अली पल्लवकर यांचं वक्तव्य. जगभरामध्ये अनेक मुस्लिम देश आहेत, मात्र पाकिस्तानसारखी वृत्ती कोणत्या देशाकडे नाही, पाकिस्तानचा समूळ नाश केला पाहिजे, मुख्तार तरे यांचं वक्तव्य. जो दहशतगर्दी है उनका कोई मजहब नहीं होता, गुनेगारों को ऐसी सजा दी जाए इस तरह की वाकिया हमारे देश में फिर होनी नहीं चाहिए, मुफ्ती असगर खोपटकर यांचं वक्तव्य. बाहेरच्या देशातून येऊन आमच्या देशात कोणी अडचणी आणत असेल तर आम्ही सर्व एकजूट आहोत आणि एकजूट राहणार, नाजिया खान यांचं प्रतिपादन. पंतप्रधानांनी दहशतवाद्यांना अशी सजा द्यावी की त्यांची सात पुस्ते आठवण ठेवतील, अल्ताफ काझी यांचं वक्तव्य. 23 तारखेला जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात पर्यटकांना धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या आणि यामध्ये 26 हिंदूंना आपला जीव गमवावा लागला. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने हे अतिरेकी पाकिस्तानातून आले असल्याचं सिद्ध झाल्यानंतर पाकिस्तान विरोधी कारवाई करण्यास सुरुवात केली. या भ्याड हल्ल्याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होतोय. देशभरात अतिरेकी संघटनांनी पाकिस्तान विरोधी आंदोलनं केली जात आहेत. याच पार्श्वभूमीवर आज रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये मुस्लिम समाज बांधवांनी या भ्याड हल्ल्याच्या विरोधात निषेध आंदोलन केलं. महाड पोलादपूरमधील मुस्लिम समाज बांधवांनी महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करत पाकिस्तान विरुद्ध घोषणाबाजी केली आणि हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहत महाडमधील प्रांत कार्यालयात पाकिस्तान विरोधात आणि अतिरेक्यांविरोधात केंद्र सरकारनं कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्याचं निवेदन दिलंय. या सर्व गोष्टींचा आपण तेज मराठी मार्फत आढावा घेतलाय. चला तर मग जाणून घेऊयात महाड पोलादपूरमधील मुस्लिम बांधवांच्या काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्या संदर्भात काय भावना आहेत.
4 दिवसांपूर्वी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी अतिरेक्याने हल्ला केला आणि या अतिरेकी हल्ल्यामध्ये जवळपास भारताचे 27 नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता आणि या ठिकाणी त्यानंतर आता संपूर्ण देशभरामध्ये याचा निषेध व्यक्त केला जातोय. आपण पाहिला तर संपूर्ण देशभरामध्ये सर्व समाजातून याचा मोठ्या प्रमाणात निषेध केला जातोय. आज याच पार्श्वभूमीवरती आज महाड आणि पोलादपूर तालुक्यातील मुस्लिम समाज बांधवांनी देखील या ठिकाणी आपला निषेध मोर्चा आयोजित केला आहे आणि हा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तहसील प्रांत कार्यालयापर्यंत हा मोर्चा जाणार आहे. आपण जाणून घेऊया नेमक्या त्यांच्या भावना काय आहेत.
काय सांगाल अख्तरभाई, या ठिकाणी आपण जो आज मोर्चा काढलेला आहात किंवा निषेध मोर्चा काढताय, काय नेमकं भावना व्यक्त कराल?
आजचा जो निषेध मोर्चा आहे तो 23 तारखेला जो भ्याड हल्ला पहलगाममध्ये झाला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं सगळी लोक जमा झालो. असले हल्ले कोणी असो, कोणत्या जाती धर्माचा असो किंवा कुठलाही असो, महाड पोलादपूरचा मुस्लिम समाज हा पूर्ण त्याचा जाहीर निषेध करतो, धिक्कार करतो. यासाठी धिक्कार करतो का भारताचा आम्ही असं समजतो का हा कोणत्या पर्यटकांवर हल्ला नाही आहे, तर हा भारताच्या सार्वभौमत्वावर हल्ला आहे आणि भारतावर हल्ला आहे. तर असले हल्लेखोर जे कोणी असतील त्यांना आमची सरकारजवळ विनंती आहे, पंतप्रधानांजवळ विनंती आहे, गृहमंत्री यांच्याजवळ विनंती आहे का त्यांना ताबडतोब पकडण्यात यावे आणि भर चौकात त्यांना फाशी देण्यात यावी, यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत.
आज पाहायला गेला तर देशाने मोठे पावलं उचललेत आणि त्यांचं पाणी वगैरे संपूर्ण बंद केलंय. या पार्श्वभूमीवरती आपली भावना काय असेल?
जे काय पंतप्रधानांनी आणि देशाच्या नेत्यांनी जे घेतलेले निर्णय आहेत ते योग्य आहेत आणि त्याचा सगळा मुस्लिम समाजाकडून आमचा पाठिंबा आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय यांच्या तीव्र अशा भावना येत आहेत की जे देशाने जो निर्णय घेतलाय त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. आपण या ठिकाणी आपण जर पाहायला गेला तर ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळेस त्या ठिकाणी एका विशिष्ट समाजावरती हल्ला झालाय अशा देखील बातम्या प्रसारित होत आहे. कसं पाहताय, एका हिंदू समाजावरतीच त्या ठिकाणी हल्ला करण्यात आलाय, काय सांगाल नेमकं?
हा जो हल्ला झाला आहे तो एक भारताच्या एकात्मतेवर हा हल्ला झाला आहे. ते भारताची एकात्मता बिघडवण्याचा हा अतिरेक्यांचा हा प्रयत्न होता की जी अखंडता आपल्या देशात आहे हिंदू मुस्लिम समाजाची, ती नेमकी भंग करण्याचा हा प्रयत्न आहे. म्हणून अशी ही एक गंभीर घटना आहे. या घटनेला आपल्या पंतप्रधानांनी आणि भारताने याचा हा समूळ हा ठेचून काढायला पाहिजे दहशतवाद आणि त्यांना योग्य ती शिक्षा दिली पाहिजे. कारण जर असं प्रत्येक वेळेला होत असेल तर मग आपण जे गुणागोविंद नांदतो या भारतात, पण त्याच्यावर मग लोक प्रश्न उपस्थित करतात, पण अशी वेळ काय यावी? आणि इतका मोठा हल्ला झाल्यानंतर त्या निष्पाप ते होते, त्या निशस्त्र होते, असं कुठं लिहिलेलं नाही की निष्पाप आणि निशस्त्र लोकांवर हमला करायचा. हा भ्याड हल्ला आहे आणि हे कदापि आपण सहन करणार नाही. म्हणून ह्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही महाड कोल्हापूर तालुक्यातले मुस्लिम समाज त्या ठिकाणी जमा आहे, प्रमुख लोक आहेत, सगळे आहेत. तर आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतो, निंदा करतो आणि ह्याचा समूळ नष्ट व्हावा हा आतंकवाद ही आम्ही मागणी करतो.
तर या ठिकाणी समूळ नष्ट व्हावा आतंकवाद अशा भावना देखील येत आहेत. आपल्या समोर या ठिकाणी माजी नगराध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय सांगाल आज जो आपल्या या देशावरती किंवा काश्मीरमध्ये जो हल्ला झालाय याच्याकडे कसं पाहताय आपण?
खरं म्हणजे या अतिरेक्यांचा जो हल्ला झाला हा भ्याड हल्ला आहे.
माणुसकीला काळीमा फासणारा हल्ला आहे. खरं म्हणजे माणूस जो असतो तो असे प्रकार करत नाही किंवा भ्याड हल्ले करत नाही, माणसाला माणसं मारत नाही. आमच्या मुस्लिम समाजामध्ये जी आम्हाला शिकवण आहे त्या शिकवणीप्रमाणे जर का आम्ही हे केलं तर आमच्या पैगंबरांनी देखील आम्हाला संदेश दिलेला आहे की जो बेगुन्हा असेल किंवा कोणी असेल त्यांच्यावरती तुम्ही हल्ला करू नका म्हणून. आणि अशा परिस्थितीमध्ये जो काय हा हल्ला झालेला आहे तो निंदनीय आहे. आणि आम्ही संपूर्ण महाड पोलादपूर तालुक्यातले जे मुस्लिम समाज आमचा आज जो काही एकट्ठा झालेला आहे, आमचे पंतप्रधान, संरक्षण मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना आम्ही देखील निवेदन देणार आहोत की जे ह्याच्यामध्ये जे काय सामील असतील त्यांना कठोरशी कठोर शासन मिळावं, त्यांना फासावरती लटकवण्याचं जरी काम असेल तेही करावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे की जो कोण अतिरेकी किंवा बाहेर आजूबाजूच्या देशातले काही ह्याच्यामध्ये हस्तक्षेप असतील तर माझं तर पहिलं देखील मत होतं की हा जो काय नकाशा, जो जगाचा नकाशा आहे त्या नकाशावरती ज्या नावाचा एक देश आहे तो देश देखील नष्ट झाला पाहिजे, अशी माझी मी मागच्या पुलवामा हल्ल्यामध्ये देखील मी मागणी केली होती आणि आज देखील ती मागणी करतो.
तर या ठिकाणी ज्या देशाच्या अतिरेक्यांनी या ठिकाणी आपल्या देशावरती हल्ला केला हा देश देखील या नकाशावरनं नष्ट व्हायला पाहिजे अशा देखील तीव्र भावना या ठिकाणी या बांधवांच्या येत आहेत. काय सांगाल नेमकं आपण या ठिकाणी हल्ला झालाय?
हा जो काही झाला हा माणुसकीला कालिमा फासणारा आहे विषय. हा पाकिस्तान, आज आमचे मुस्लिम देश अनेक आहेत. आता सर्वात मोठा देश सौदी अरब आहे, दुबई आहे, कुवैत आहे, असे फक्त मुस्लिम आज अनेक देश आहेत. पण अशी कोणाची वृत्ती नाही आहे किंवा अशी कोणाची सोच नाही की असा काही कृत्य करावा. हा जो पाकिस्तान आहे ह्याला जडशीने ह्याला उखडून काढला पाहिजे अशी आमची विनंती आहे.
काश्मीरमध्ये जो पहलगाममध्ये हमला झाला या ठिकाणी जवळपास 27 निष्पापांना जीव गमवावा लागलाय. जर या ठिकाणी जर पाहायला गेला तर एक विशिष्ट समाजावरती त्या ठिकाणी हल्ला झाला अशा बातम्या प्रसारित होत आहेत. कसं बघताय आपण याच्याकडे?
सबसे पहले तो हम ये जो वाक़या हुआ है इस वाक़ये के पुरजोर तरीके से और सख्त अल्फाज के अंदर इसकी मजम्मत करते हैं. इस तरीके का वाक़या बिल्कुल होना नहीं चाहिए था. हम भारत सरकार से यही दरख्वास्त करते हैं कि इसके अंदर जो लोग भी शामिल है उनको ऐसी सज़ा दी जाए, ऐसी सज़ा तजवीज़ की जाए कि इस तरीके का वाक़या फिर हमारे भारत के अंदर न हो, ऐसी सज़ा उन लोगों को दी जाए. हम ये कहना चाहते हैं कि भाई जो भी दहशतगर्द है उनका कोई मज़हब नहीं होता, दहशतगर्दी का कोई मज़हब नहीं, और इस्लाम भी इसकी बिल्कुल इजाज़त नहीं देता है. किसी बेकसूर को कत्ल करना ये बहुत ही बड़ा जुर्म है इस्लाम के अंदर. इस्लाम इसकी तालीम नहीं देता है, बल्कि अगर आप किसी बेकसूर को कत्ल करेंगे तो कुरान कहता है फ़कअन्नमा क़तल अन्नास जमीआ, तुमने तमाम इंसानियत को कत्ल कर दिया. तो हमारी आपसे दरख्वास्त है कि जिन लोगों ने भी ये काम किया है उनको ऐसा अंजाम तक पहुंचाया जाए कि वो यहाँ से ख़त्म हो जाए. तो आज के इस एहतिजाजी इजलास के अंदर हम महाड पोलादपुर मुस्लिम समाज की तरफ से इस वाक़ये की पुरजोर मजम्मत करते हैं और जो लोग यहाँ पर ज़ख्मी हुए हैं या फिर मारे गए हैं, उनके फैमिली के गम के अंदर हम बराबर के शरीक हैं।
या ठिकाणी महिला देखील या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया. नेमकं काय सांगाल, जे पुलवामा पहलमध्ये हमला झालाय, कसं पाहताय आणि काय सांगाल आपण, आपल्या भावना काय व्यक्त कराल?
अतिशय निष्क्रिय असा पद्धतीचा हा हमला झालेला आहे, ज्याची मुस्लिम समाज पूर्णपणे निषेध करत आहे. कारण जसे आमच्या आता एक मौलानांनी सांगितलं की कुराणमध्ये खुला खुला लिहिलेला आहे की कोणीही जर कोणाला नाहक कत्तल करत असेल तर त्याला इस्लाममध्ये कुठलीही मान्यता नाही आहे. आणि आमचे प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्यांना मोहसिने इंसानियत असा बोलला जात होता आणि ते पूर्व म्हणजे असे एक माणूस होते की त्यांनी माणुसकीच्या साठी आपल्यावरती खूप जुल्म सहन केले, पण कोणाच्यावरती असा अत्याचार होऊ दिला नाही. आणि आम्ही पाकिस्तानच्या समोर हेच आम्ही एक मेसेज ठेवणार आहोत की म्हणजे जे तुम्ही करत आहात ते इस्लाममध्ये अजिबातही जायज नाही आहे आणि आम्ही त्याचा पूर्णपणे विरोध करत असलो. तुम्हाला जर वाटत असेल तर कोणी बाहेर देशातून येऊन आमच्या देशामध्ये काहीही मजहबी म्हणजे धार्मिक काय अडचणी आणत असेल तर आम्ही एकजुटीने होतो आहोत आणि शेवटपर्यंत राहणार. मला एवढंच या ठिकाणी बोलायचं आहे. आणि जे पण माझे बंधू भगिनी ह्या हल्ल्यामध्ये जे जखमी झाले आहेत आणि मरण पावले आहेत त्यांना मुस्लिम समाजाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली आणि आम्ही त्यांच्या परिवाराच्या दुःखातलं सामील आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी पाहतोय आपण महिलांच्या भावना देखील तीव्र अशा या ठिकाणी येत आहेत आणि या जो पुलवामामध्ये आपला पहलगाममध्ये जो हमला झाला याच्यानंतर त्या ठिकाणी जो आज काश्मीरमध्ये या महिन्यामध्ये मोठा पर्यटकांचा ओघ असतो, मात्र या पर्यटकांचा ओघ कुठेतरी कमी होईल, कसं पाहताय आपण?
सबसे पहले तो जो हमारे भाई मारे गए हैं, मैं नहीं बोलता वो हिंदू या मुस्लिम, वो हमारे हिंदुस्तानी भाई है, वो हमारा खून है। सबसे पहले मैं उनको श्रद्धांजलि अर्पित करता हूँ और उनके तमाम जो रिश्तेदार हैं उनके साथ हम बराबर के शरीक हैं। देखिए, आप दहशतवाद दहशतवाद कहते हैं, ये दहशतवाद नहीं है, इंसान नहीं है, ये दरिंदे हैं, ये दरिंदे से गए गुजरे हैं। एक बच्ची जिसके हाथ की मेहंदी तक नहीं निकली, वो अपने 8 दिन बाद अपने अपने हस्बैंड की लाश को देख रही है। क्या इंसान ऐसा कर सकता है? यह इंसान नहीं है, ये दरिंदे हैं। और मेरी पुरजोर मजम्मत है मेरे मेरे समाज की तरफ से और हमारे वज़ीर आज़म प्राइम मिनिस्टर को मेरी अपील है, मेरे समाज की तरफ से अपील है कि हमारे नेवी में, हमारी सेना में इतना दमखम है कि इनको पाताल से भी निकालेंगे। और हमारी गुजारिश है कि हम अपने एक निवेदन दें हमारे मुस्लिम समाज की तरफ से हमारे प्राइम मिनिस्टर को कि जो भी इसमें मुलव्विज़ है उनको फांसी नहीं दे, इतनी कड़ी सज़ा दे, इतनी कड़ी सज़ा दे कि इनकी सात पुश्ते भी हिंदुस्तान पे अपनी आँख खराब नहीं कर सके। इतना कहता हूँ, हिंदुस्तान जिंदाबाद, पाइंदाबाद।
आमच्या महिलांच्या वतीने असा निषेध आहे का हे जे बॅड हल्ला झाला आहे हा खूप चुकीचा आहे. आम्ही हिंदुस्थानच्या महिला, मुस्लिम महिला, भाई भगिनी सगळे हिलून मिळून राहतो आणि हे चुकीचं आहे आणि त्याच्याला आम्ही निषेध करतोय. आणि सर्वांची रिक्वेस्ट आहे का जे भेटतील, ज्यांनी हल्ला केलाय त्यांना अशी सजा द्यायला पाहिजे का त्यांना पुस्तक तक याद झाली पाहिजे काही चीज काय झाले. आणि पुढचे जे आहेत कार्यकर्ते त्यांनी पण यांची दखलंदाजी घेतली पाहिजे. असं नाही का आपलं झालं हल्ला गप्प बसायचं आणि झोपायचं, हा नाही झाला पाहिजे हिंदुस्थानात. हिंदुस्थान हा आझाद आहे, तो आझादच राहणार. सोन्याची चिडी आहे ती चिडियाच राहणार.
आमचा मुस्लिम समाज त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. आज पंतप्रधानांनी जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाशी या भारतातला संपूर्ण मुस्लिम समाज त्यांच्या बरोबर राहील आणि जशी काय वेळ आली तर सर्वप्रथम बॉर्डरवरती हा मुस्लिम समाज पहिला जाईल हे आम्ही या मुस्लिम समाजातर्फे आम्ही ग्वाही देतो. आज जो भ्याड हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा जेवढा निषेध करू तेवढा निषेध थोडा आहे. मी आज सर्वच समाजाला, हिंदू मुस्लिम समाजाला एक विनंती करतो की हा जो हल्ला झाला हा पाकिस्तानने हल्ला केलेला आहे आणि या देशातील हिंदू मुस्लिमांची दुही कशी निर्माण होईल हे करण्याचा पाकिस्तानने प्रयत्न केलेला आहे. तर सर्व हिंदू बांधवांना, मुस्लिम समाजांना एक दाखवून द्यायचं आहे की आपण या भारत देशातले हिंदू मुस्लिम एक आहोत आणि आपण या देशासाठी प्राण द्यायला हिंदू मुस्लिम तयार आहोत. हे या भ्याड हल्ला करणाऱ्यांना आपण या सर्व समाजाने दाखवून, कुणीही आपण वरती विश्वास ठेवू नका आणि आपला जो हा भाईचारा आपला तसाच्या तसा राहायला पाहिजे. वेळ बाका आहे, यासाठी सर्व मुस्लिम समाजाने हिंदू समाजाने एकत्र येऊन आपला हा निषेध करायचा आहे आणि देशाला आपला पाठिंबा द्यायचा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.